नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे राज्याच्या राजकारणातून. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना सोडून एकनाथ शिंदे भाजपसोबत गेले, मात्र आता त्याच एकनाथ शिंदेंना भाजपने मोठे धक्क्यावर धक्के द्यायला सुरुवात केली आहे. फडणवीस यांचा एक महत्त्वाचा निर्णय आणि एकनाथ शिंदे यांना बसतोय सर्वात मोठा धक्का. तर मित्रांनो, काय प्रकरण आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात सरकारने घेतलेला आणखी एक निर्णय देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारकडून रद्द करण्यात आला आहे. बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती कार्यालयासाठी एकनाथ शिंदे यांनी जनता दल सेक्युलर पक्षाची मंत्रालयाजवळ असलेल्या कार्यालयाची जागा कमी करून प्रहार जनशक्ती कार्यालयाला उपलब्ध करून दिली होती. मंत्रालयाजवळ जीवन विमा मार्ग येथे नऊशे नऊ चौरस फूट जागा जनता दल सेक्युलर पक्षासाठी राज्य सरकारकडून देण्यात आली होती. त्यातील केवळ दोनशे चौरस फूट जागा एकनाथ शिंदे यांनी सरकार सरकारने जनता दल सेक्युलर पक्षासाठी ठेवली. बाकी सातशे चौरस फूट जागा प्रहार जनशक्ती कार्यालयाला उपलब्ध करून दिली होती. मात्र आता बिहारमधील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फडणवीस सरकारकडून या निर्णयात बदल करण्यात आला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या काळात मात्र एकनाथ शिंदे यांचा निर्णय बदलण्यात आला आहे. उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड करून महायुतीसोबत जाणाऱ्या एकनाथ शिंदे यांना साथ देणाऱ्या बच्चू कडू यांना दणका देण्यात आला आहे. तर बिहारमध्ये भाजपसोबत मित्रपक्ष म्हणून राहिलेल्या जनता दल सेक्युलरला पुन्हा संपर्क जागा देण्यात आली आहे. यावरून आता महायुतीमध्ये अंतर्गत तणाव निर्माण होण्याची चिन्ह दिसत आहे. आता देवेंद्र फडणवीस यांनी अनेक योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळात घेतलेल्या रद्द केल्या आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना वारंवार भाजपकडून धक्क्यावर धक्के बसत आहे. तर यावर मित्रांनो आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.